भविष्याचा वेध घेत असताना आपल्या भागामधल्या लोकांकरता कोणती Technology उपयोगाची आहे तिचं मार्गदर्शन तुम्ही करू शकता. Innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या ह्याच्यात, वेळ मला कमी असल्यामुळे अजून बरेच छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मी साड्याही बनवायला लागलो होता दापेवाड्याला कोस्याच्या, आणि बारा हजार रुपयाची साडी आहे आणि आज तीन महिने झाले पण दाखवायला पण नाही आहे, वेटिंग लिस्ट आहे. हातमाग संपला इथला. कारण आपल्या कितीकडे कसं आहे की आपल्याकडे लोकही वेगळे आहेत. जात पात पंथ धर्म, आमचा जातवाला आहे. कोणी जातवाल्या नेत्यांनी कोण्या जातीचं भलं नाही केलं, माफ करा मला. आणि जेव्हा तो जातवाला नेता बनते तो म्हणते माझ्या बायकोला तिकीट द्या, माझ्या मुलाला द्या, माझ्या साळ्याला द्या, माझ्या भाटव्याला द्या, नाही दिलं तर माझ्या ड्रायव्हरला द्या. याच्या पलीकडे कोणी कुठं जात नाही. <laughs> मी स्पष्ट बोल, मी सांगितलं निवडणुकीत, जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. <laughs> बाहेर कोणी पेरियर मेरा पूरा नागपूर मेरा है, वो मेरा परिवार है, मैं नागपूर का हूँ, जनता मेरी है और मैं उनकी है. हे जात पात की बात मला मला नका सांगू. त्याच्यावर भांडणं सुरू आहे. आम्हाला नेत्याला बरोबर कळते का कसं तुम्हाला भांडणं करायला लावलं तर आमचा फायदा कसं होते हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे backwardness becoming a political interest. नोकऱ्याच नाही आहे, पण भांडणं चालू आहे, भांडणं चालू आहे, नोकऱ्याच नाही आहे. नोकऱ्या इकॉनॉमी डेव्हलप होईल ते. आता एक लाख लोकांना मिहानमध्ये नोकऱ्या लागल्या आणि पुढल्या काळात पाच वर्ष अजून एक लाख लोकांना तेव्हा इथे उद्योग येतील, तेव्हा येईल संत्र्याला भाव मिळेल, तेव्हा इथे पर्चेसिंग पॉवर वाढेल, तेव्हा उद्योग व्यापार वाढेल. त्यामुळे आपल्या विकासाची दृष्टी विदर्भाची काय आहे, विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्याची काय आहे, विदर्भातल्या प्रत्येक तालुक्याची काय आहे, तिथल्या प्रत्येक शेतकऱ्याचं काय आहे. भंडारा, Gondia, चंद्रपूर, Gadchiroli तांदूळ आहे, तिथे मालगुजारी तलाव आहे. Buldhana Akola त नाही आहे, तिथं कापूस आहे, सोयाबीन आहे. Amravati, washim, Yavatmal, Akola, नागपूर, Wardha संत्रा आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे. त्यामुळे आता अकोटमध्ये केळं लागली आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्याला टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन करणं, उत्पादन खर्च कमी करायचा असेल त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन करणं, उत्पादन कसं वाढवायचं त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन करणं आणि मग मिळालेल्या उत्पादनावर प्रोसेसिंग करून त्याला व्हॅल्यू एडिशन करून एक्सपोर्ट करून चांगलं मार्केट कसं मिळवायचं त्याचं मार्गदर्शन करणं, असं पूर्ण सिक्वेन्समध्ये एक विकासाचा रोडमॅप तुमच्यासारख्या अनुभवी, तज्ज्ञ, विषयाचं ज्ञान असणाऱ्या लोकांनी तयार करा.